नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण दोन हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. मोड आलेले मूग आणि मोड आलेले मटकीपासून हे पदार्थ तयार होतात आणि नंतरही आपण सगळ्या भाज्या वापरून हे पदार्थ बनवणार आहोत. तुम्हाला नक्की आवडतील, तुम्ही ही रेसिपी नक्की पहा. आता ह्यासाठी मी गाजर, कांदा, शिमला मिरची, आलं, लसूण आणि बारीक मिरची घेतली आहे. व्हेजिटेबल कटरमध्ये मी आता मूग आणि मटकी बारीक करून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता, फक्त एकदम पीठ करून घ्यायचं नाही, थोडं भरडच वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जाडसर जरा वाटलं ना, म्हणजे ते व्यवस्थित रेसिपी बनते आणि खायलाही छान लागते. असं हे व्यवस्थित बारीक, एकदम बारीक नाही तर थोडं जाडच वाटायचं आहे. ते मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच कटरमध्ये मी चॉपरने कांदाही बारीक करून घेतला आहे आणि त्या बाऊलमध्ये हा कांदा मिक्स करून घेत आहे. आता हे गाजरही बारीक केले आहेत. त्या गाजरमध्ये मी आलं, लसूण, मिरची खूप बारीक होण्यासाठी आता या चॉपरमध्ये टाकत आहे. तसेच कोथिंबीरही टाकत आहे आणि हे सर्व मिश्रण मी एक साथ बारीक करून घेत आहे. आता हे व्यवस्थित क्रश झालं, मग ते त्या बाऊलमध्ये, हे बघा, हे असं बारीक झालं आहे. त्या बाऊलमध्ये हेही मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि शिमला मिरची मात्र आपण हातानेच बारीक कट करायची आहे, कारण हे कटरमध्ये एकदम पाणी होतं याचं, म्हणून हे दाताखाली याची क्रंची लागण्यासाठी हे व्यवस्थित आपण हाताने बारीक करून घ्यायचे आहे. व मसाल्यांमध्ये आपण जिरं, तीळ, हिंग, ओवा आणि धणा पावडर घेतली आहे. हे मसाले सर्व आपण या मिश्रणात एकजीव करून घेऊया. सर्व मसाले त्यामध्ये टाकले. आता आपण काही मसाले घेऊया. काळी मिरी पावडर, लाल मिरची पावडर, हळद, आगरी मसाला, मीठ, गरम मसाला आणि आमचूर पावडर. हे सर्व मसाले आपण या मिश्रणात टाकून घेऊया. हे सर्व पावडर मसाले आपण या बॅटरमध्ये मिक्स करून घेतले आहेत. आता आपण याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी चण्याचं पीठ 2 चमचे आणि ज्वारीचं पीठ 4 चमचे ह्या प्रमाणात आपण या मिश्रणात एकजीव करून घेऊया, म्हणजे याला बाइंडिंग चांगले येते. हे व्यवस्थित मिक्स करण्यासाठी हे पीठ थोडं खाली पडत आहे, म्हणून मी दुसऱ्या भांड्यात घेतलं आहे, ते जरा तुम्ही समजून घ्या. जर तुम्ही माझ्या रेसिपी पाहत असाल तर तुम्हाला कळलेच असेल की माझ्या रेसिपी ह्या हेल्दी असतात, कारण मी सहसा डीप फ्रायवाल्या रेसिपी जास्त बनवत नाही. तर शालो फ्राय असतात, नाही तर मग स्टीम करून आपण थोडं फोडणीला तेल वापरून फोडणीला देऊन अशाच रेसिपी असतात. कारण डीप फ्राय केलेले जरी पदार्थ चांगले लागत असतील तरी ते हेल्थसाठी चांगले नसतात, म्हणून माझ्या रेसिपी ह्या जास्त हेल्दीच असतात. आणि मी जास्त भाज्या आणि आपल्याला हेल्दी असतील तीच पिठं जास्त वापरते, म्हणजे त्या रेसिपी खायलाही चांगल्या आणि आपल्या हेल्थसाठीही चांगल्या असतील. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रेसिपी पाहायला आवडतील. हे मिश्रण आपण सर्व एकजीव व्यवस्थित करून घेतलं आहे. आता आपण हा बिडाचा तवा आहे त्याच्यावर आपण हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेऊया. बोटानेच ते थापून घेऊया. गरज लागली तर पाण्याचा हात लावून ते व्यवस्थित करून घेऊया. आपण नॉनस्टिकचा तवा वापरला नाही कारण ही हेल्दी रेसिपी आहे म्हणून. हे दोन थालीपीठ आपण खाल्ले तरीही जेवणाची काही गरज लागत नाही, कारण हा पोटभरीचा नाश्ता आहे किंवा आपण ह्याला जेवणही म्हणू शकतो. टिफिनसाठीही छान आहे. आपण छोट्या मुलांना किंवा मोठ्या माणसांनाही रेसिपी टिफिनसाठी देऊ शकतो. आता आपण वरून थोडे तीळ लावून घेऊया, म्हणजे दिसायला चांगले दिसतील. तसे आपण आत पण ह्याच्यात तीळ टाकलेच आहेत. हे गार्निशिंगसाठी खूप छान दिसतात म्हणून हे आपण टाकले आहेत. आता 3 मिनटं आपण चांगले स्लो गॅसवर हे शिजून देऊया आणि नंतर तूप लावून व्यवस्थित हे उलट करून परत 2 मिनटं तरी स्लो गॅसवर शिजून देऊया. चांगलं खरपूस थालीपीठ झालं मग आपण काढून घेऊन हिरव्या चटणीसोबत म्हणजे पुदिना चटणीसोबत किंवा टिफिनला सॉससोबत देऊ शकता. मी तूप लावलं आहे, पण तुम्ही बटर किंवा लोणीही लावू शकता. ही जरा वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण हेल्दी कटलेट पाहूया. हे टिफिनसाठीही छान असतात. आत्तापर्यंत आपण हे मिश्रण जे घेतलं होतं म्हणजे हे पीठ मळण्यापर्यंत तेच सेम मिश्रण मी थोडं काढून ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी ओट्स मिक्स केले आहेत आणि अर्धी वाटी बीट घेतलं आहे खिसून. हे या मिश्रणात एकजीव करून घ्यायचं आणि टेस्ट करून पाहायचं. थोडं मीठ किंवा मसाला थोडं कमी असेल तर ते चवीनुसार टाकून घ्यायचं, पण त्याची सहसा गरज लागत नाही, तरीही तुम्ही चेक करूनच बनवा. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि व्यवस्थित गोलाकार आकारात ते हातावरच थापून घेऊया, म्हणजे आपल्या कटलेटला आकार असतो तसं. तुम्ही वेगवेगळे आकारही देऊ शकता, पण मी साधे गोलच केले आहेत. हे राऊंडमध्ये गोलाकार हातावर थापून घेऊया आणि त्याच तव्यावर थोडं लोणी, तूप किंवा तेल लावून खरपूस स्लो गॅसवर भाजून घेऊया.
4-5 मिनटं तरी हे स्लो गॅसवर भाजायचे असतात, कारण कटलेट हे थोडे जाड आहेत म्हणून ते भाजायला थोडं वेळ लागतो. थालीपीठ जरा लवकर होतात. आणि आपण ह्याच्यात ओट्सही टाकले आहेत आणि बीटरूटही टाकलं आहे, त्यामुळे थोडं स्लो गॅसवर 4-5 मिनटं तरी भाजून घेऊया. आता आपण हे या बिडाच्या तव्यामध्ये एक एक लावून घेऊया आणि खरपूस भाजून घेऊया. याला झाकण ठेवायची गरज नाही, कारण आपण स्लो गॅसवर हे भाजणार आहोत. हे कटलेट आपण उलट पालट करून 3-4 वेळा तरी हे पलटी मारून घेऊया, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. हे बघा, ह्याप्रमाणे 4-5 वेळा तरी आपण हे उलट सुलट करून खरपूस भाजून घेऊया, म्हणजे याची टेस्ट चांगली लागते. म्हणजे आतून सॉफ्ट आणि वरून क्रंची असे हे खरपूस भाजल्यानंतर याची टेस्ट येते.
झाले बाबा बरोबर.
मुलांच्या टिफिनसाठी तर ही खूपच छान रेसिपी आहे आणि हेल्दीही आहे. रेडी झाले आपले हेल्दी कटलेट. तुम्हाला हे कटलेटही नक्की आवडतील आणि सेम साहित्यातच बनवायचं आहे. ती साहित्य तुम्ही परत एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इन्स्टावर फॉलो करा. धन्यवाद.